मला पक्षाने आधी दिला तर मी लगेच निवडणूक लढवायला तयार आहे मी मागच्या आठवड्यात सांगितलं की मपलं टाकले की सुरुवात झाली त्यामुळं कुणीही समोर असलं तरी पुणेकरांनी निवडणूक हातात घेतली घेतल्यानंतर आपण चित्र बघितलं असं मागच्या विधानसभेमध्ये तेच चित्र लोकसभेला होईन हाकेला आवाज कोण देणार आहे तर धंगेकर कधीही देऊ शकतो हे त्यांना माहिती आहे त्यामुळं ब्राह्मण समाज कधी एका पक्षाच्या पाठीशी राहिला नाही हे माझं मत आहे मी म्हणतो फडणीस नाही फडणीसपेक्षा अजून कोण वरचे असले तरी उदय निवडणूक लढवायची कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले आणि लोकशाहीमध्ये कोणालाही कुठं लढता येतं तुम्ही सोशल मीडियातून संघेकर पॅटर्न अशा पद्धतीचे पोस्टर्स व्हायरल करताय आणि दुसरीकडे कर अशी चर्चा आहे की देवेंद्र फडणवीस हे आता पुणे लोकसभा लढणार आहे बघा मी परत एकदा सांगतो की मी तीस वर्षापूर्वी माझ्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी मला पक्षाने आदेश दिला तर मी लगेच निवडणूक लढवायला तयार आहे मी मागच्या आठवड्यात सांगितलं की मपलं टाकले की सुरुवात झाली कारण शेवटी मी लढणारा कार्यकर्ता आहे मी क्षत्रिय आहे छत्रपतींचा वारसा लाभलेला पुणे आहे आणि त्या पुण्यामध्ये आम्ही काम करतो त्यामुळं सातत्यानं ह्या जनतेमध्ये कधी मला जनतेतून आवाज आला की मी निवडणूक लढवायला तयार आहे माझ्या अधिकृत सोशल मीडियावरून मी ते काय हे पॅटर्न हा शब्द वापरला नाही पण जेव्हा जनता आवाज येते त्यावेळी मी तयार असतो आणि हा जनतेचा आवाज आहे पुणे पॅटर्न त जसा होता तसं जनता पॅटर्न दंगेकर पॅटर्न आहे आणि दंगेकर हा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे लोकांचा कार्यकर्ताय पुणेकरांचा कार्यकर्ता आहे त्यामुळं कुणी समोर असलं तरी पुणेकरांनी निवडणूक हातात घेतली घेतल्यानंतर आपण चित्र बघितलं असेल नि मागच्या विधानसभेमध्ये तेच चित्र लोकसभेला येईन पक्षाने मला आदेश दिला तर मी निवडणूक लढवायला तयार आहे नेतृत्व जे करतायत मोठे नेता आहे देवेंद्र फडणवीस ते जर पुण्यात न उभे राहिले तर एक ब्राह्मण समाजाचा मोठा पाठिंबा त्यांना मिळतो फडणवीस जरी असले तरी तुम्ही निवडून आला असा तुम्हाला विश्वास आहे उभे राहिले बघा या पुण्यामध्ये तुम्ही ब्राह्मण समाजाचं नाव घेतलं ब्राह्मण समाज हा हुशार आहे आणि प्रत्येक वेळेला तो निर्णायक मतदान करत असो तो कुठल्याही एका पक्षाचं काम करत नाही हा जो त्यांना लागलेला जो हे डाग आहे ठपका था। हा हा ठपका नाही आहे ते कार्यकर्ता बघून मतदान करतात मी गेली पंचवीस तीस वर्ष कसबा विधानसभेत निवडणुका लढवतोय आणि ब्राह्मण समाज कायम माया पाठीशी राहिला शेवटी त्याला एक कार्यकर्ता कळतो आणि जवळचा माणूस कळतो हाकेला आवाज कोण देणार आहे तर धंगेकर कधी देऊ शकतो हे त्यांना माहिती आहे त्यामुळं ब्राह्मण समाज कधी एका पक्षाच्या पाठीशी राहिला नाही हे माझं मत आहे कारण माझ्या निवडणुकीचा तुम्ही कुठल्याही ब्राह्मण समाजा मी म्हणतो फडणीस नाही फडणीसपेक्षा अजून कोण वरचे असले तरी उदय निवडणूक लढवायची कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी संविधान दिलं आहे आणि लोकशाहीमध्ये कोणालाही कुठं लढता येतं रवी धंगेकर हा कार्यकर्ता आहे तो लढायला तयार आहे आणि कोणी आलं तरी त्याला निवडणूक जर पार्टीने सांगितलं तर तो लढणारच आहे आणि मी निवडणूक लढवताना कोणाला घाबरत नाही आपण बघितलं कारण घाबरणं आपल्या डिक्शनरीत नाही आपल्या रक्तात नाही कारण आपण प्रभू रामचंद्राचे वंशज आहेत आपण शेवटी आपण क्षत्रीय आहोत त्यामुळे लढणं आपल्या रक्तात नाही पॅटर्न प्रभावी ठरेल मी सांगतो पुणे शहरात पुणेकरांनी ठरवलं तर दंगेकर पॅटर्न दंगेकरला कायम तीस वर्षामध्ये पुणेकरांनी वेगवेगळ्या ठिकाणी मतदान केलं आहे आणि दंगेकरच्या पाठीवर हा तीस वर्षापूर्वी ठेवलेला आहे माझ्या निवडणुका नऊ निवडणुका लढवत नवीन निवडणुका वेगवेगळ्या भागातून लढवल्यात आणि मी तीस वर्षामध्ये जात पात मानणारा कार्यकर्ता नाही जो माझ्याकडे तो माझा परमेश्वर आहे दैवत आहे माझं आणि त्याची सेवा करणं हे माझं काम आहे त्यामुळे महाराष्ट्रात ना बी मला मतदान करतील लोक कारण त्याचा अर्थ असा आहे की कुठलाही माणूस झाला तर त्याला मदत करणं हे माझं कर्तव्य आणि तो माझा धर्म आहे चा उमेदवार चालेल का पुण्यात मी म्हणतो मला एकदा पार्टीने सांगितलं तर माझ्यासमोर कोणी बी मी लढायला तयार आहे ठीक आहे धन्यवाद